नमस्कार सर्वांना. महाशिवरात्री विशेष झटपट अशी रबडीसारखी दाटसर साबुदाण्याची खीर कशी बनवायची ते पाहूया. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी साबुदाणा हा मी रात्रीच भिजत घातला होता. बघा, मस्त मोकळा सळसळीत छान असा मऊ साबुदाणा भिजला आहे. 250 mlच्या कपने अर्धा कप मी साबुदाणा घेतला, त्याला स्वच्छ केला आणि वरती एक बोट येईल इथपर्यंत पाणी घालून हा रात्रभर भिजवून घेतला आहे. खिरीसाठी मी इथं अर्धा लिटर दूध घेतलं आहे. त्याला एक छान उकळी काढून घ्यायची. दूध आधीच उकळलं असेल तरीही उकळी काढायची, म्हणजे साबुदाणा जेव्हा आपण दुधात टाकतो तेव्हा दूध फाटत नाही. आता सगळे साबुदाणे मोकळे करून ह्यामध्ये घातले. एकदा हलवून घ्यायचं खालनं. सुरुवातीलाच यामध्ये मी केशर घालते, म्हणजे या केशरचा सुद्धा स्वाद छान उतरतो आणि कलरसुद्धा छान येईल. म्हणजे जसजशी खीर आपली शिजेल तसतसं ह्या केशरचा रंग आणि स्वाद ह्या खीरीमध्ये खूप छान होतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला शेंगदाण्याचा कूट किंवा ओल्या खोबऱ्याचा किस यामध्ये घालू शकतात. मला नाही आवडत आहे त्यामुळे मी नाही घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला घाला, तसंही चालेल. त्या खीरीला आपल्याला 7 ते 8 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं. साबुदाणा जोवर ट्रान्सलुसंट दिसत नाही तोवर खीर आपली छान आपल्याला शिजवून. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकतात. मी बदामाचे काप घातलेले आहेत आणि एकदा खीर घालणं ढवळून घेऊया. असं साबुदाणा भिजवल्यामुळं लवकर खीर शिजते. एक 7 ते 8 मिनिटात पटकन साबुदाणा हा शिजला जातो. पण जर तुम्ही साबुदाणा भिजवायचं विसरलात किंवा पटकन तुम्हाला इन्स्टंट अशी करायची आहे कमी वेळात, तर साबुदाणा तुम्ही भरपूर साऱ्या पाण्यात 1 तास भिजत घाला आणि मग पाणी गाळून तो साबुदाणा तुम्ही वापरू शकतात. पण त्याला थोडा शिजायला वेळ जास्त लागेल. बघा, मस्त 7 ते 8 मिनटं छान अशी खीर शिजवून घेतली आहे. अर्धा लिटर दुधाला अर्धा कपच साबुदाणा हे एकदम योग्य प्रमाण आहे. याने खीर एकदम घट्ट पण होत नाही आणि एकदम पातळ पण होत नाही. एकदम परफेक्ट अशी दाटसर खीर बनवून तयार होते. चला, आता ह्यामध्ये आपण साखर घालायची आहे, तर नॉर्मल आपण साखर घालणार नाही आहेत. तर त्यासाठी इथं मी घेतलं आहे तडका पळी. त्यामध्ये अर्धा कप साखर घालायची डायरेक्ट पळीवरच आणि ह्याला एकसारखं असं पसरून घ्यायचं. गॅस एकदम बारीक करायचा आणि आता ही साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची, म्हणजेच डायरेक्ट वितळून घ्यायची. याने ना खिरीची चव नेक्स्ट लेवलला जाते. म्हणजे नॉर्मल साखरेची गोडी आणि ह्या कॅरमलची गोडी यामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे तुम्ही एकदा ह्या पद्धतीने खीर नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. हे बघा, हलवत आपल्याला फक्त साखर वितळून घ्यायची, जास्त करपवायची नाही आहे. आणि तडकापळीऐवजी तुम्ही कुठलंही पातेलं, कढई वगैरे घेतली त्यावर केलं तरी चालेल. थोड्या प्रमाणात होती म्हणून मी तडकापळी घेतली आहे. याला पूर्णपणे वितळून घेऊया. मस्तपैकी आपली साखर वितळली आहे, एकदम मस्त स्मूथ झाली आहे आणि एकसारखा कलरसुद्धा आला आहे. चला, आता आपल्याला ह्याला खिरीवरती घालून घेऊया. घालताना थोडंसं लांबून घालायचं ते, कारण उडतं अंगावर, त्यामुळं.
खिरीवरती घातलं आणि मस्तपैकी याला आता ढवळून घ्यायचं. आता याला ना तार बनते ही अशी, कारण एक प्रकारे ह्याचा पाकच झालेला असतो, त्यामुळे पण काय हरकत नाही. हे एक 2 ते 3 मिनिटात दुधामध्ये विरघळून पण जाते, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता यामध्ये घालायची शेवटला विलायची पावडर आवडीनुसार, छान अशी ताजी ताजी कुटून घालायची, म्हणजे तिचा स्वाद खूप छान उतरतो. आणि फायनली आपली खीर मस्तपैकी तयार झाली आहे. झटपट होते, खूप छान लागते आणि पोटभरीची सुद्धा होते. उपवासाच्या दिवशी हे खाऊ ते खाऊ काय खाऊ असं होतं. एवढी खीर वाटीभर पेली की बिंदास्त झालं. आणि थंड झाल्यानंतर ना ही आणखीनच दाटसर होते, मस्त रबडीसारखी लागते, एक नंबर साबुदाण्याची खीर लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. ह्या महाशिवरात्रीच्या उपवासाला ही साबुदाण्याची खीर माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट करून पण सांगा.